मंत्री भरतशेठ यांच्या उपस्थितीत महाड विधानसभा मतदारसंघाचा मुंबईमध्ये निर्धार मेळावा. मुंबईस्थित शिवसेना पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांचा भव्य दिव्य असा निर्धार मेळावा. जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर दादरमध्ये संपन्न झाला निर्धार मेळावा. तुम्ही आम्हाला चार वेळेला निवडून दिलात, आमची जबाबदारी आहे तुम्हाला निवडून देण्याची, मंत्री भरतशेठ गोगावले यांचं वक्तव्य. रायगडवर कुणाची मक्तेदारी नाही, जशास तसं उत्तर देण्याचं काम तुमचा मावळा करतोय, मंत्री भरतशेठ गोगावले यांनी तटकरेंना सुनावलं. राज्यभरात नगरपालिका, नगर परिषदेनंतर आता महानगरपालिकांच्या निवडणुकांची रणधुमाळी सुरू आहे. या निवडणुका संपता न संपता तोपर्यंत राज्यभरातील जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुका लढण्याची दाट शक्यता आहे. याच पार्श्वभूमीवर राज्याचे रोजगार हमी, फलोत्पादन आणि खारभूमी विकास मंत्री, शिवसेनेची बुलंद तोप उपनेते मंत्री भरतशेठ गोगावले यांनी नगरपालिकानंतर जिल्हा परिषद आणि पंचायत समितीसाठी रणशिंग फुंकलाय. आपल्या मतदारसंघातील महाड, पोलादपूर, माणगावमधील मुंबईस्थित पदाधिकारी, कार्यकर्ते आणि मतदार यांचा भव्य दिव्य निर्धार मेळावा मुंबईतील दादर इथं पार पडला. या निर्धार मेळाव्यासाठी महाड विधानसभा क्षेत्रातील मुंबईस्थित पदाधिकारी, कार्यकर्ते आणि मतदार यांचा भव्य दिव्य निर्धार मेळावा मुंबईतील दादर इथं पार पडला. या निर्धार मेळाव्यासाठी महाड विधानसभा क्षेत्रातील मुंबईस्थित पदाधिकारी, कार्यकर्ते, मतदार मोठ्या संख्येने उपस्थित होते. त्याच पद्धतीनं रायगड जिल्हा संपर्क प्रमुख अरुण चालके, जिल्हा प्रमुख प्रमोद घोसालकर, जिल्हा सहसंपर्क प्रमुख चंद्रकांत कळंबे, युवा सेना जिल्हा प्रमुख विपुल उभारे, मुंबईस्थित विधानसभा संघटक एकनाथ सुकुम, चंद्रकांत जोरकर, किशोर जाधव, इक्बाल शेठ चांदले, राकेश तुपट, विजय शेलार, सचिन राणे, चंद्रकांत मोरे, राजू रिंगे, जयेश सावंत, रवी करकरे, चेतन मोरे, कृष्णा कदम तसेच शिवसेना सहसंपर्क प्रमुख, महिला आघाडी पदाधिकारी, युवा सेनेचे पदाधिकारी इत्यादी उपस्थित होते. या मेळाव्याचं सूत्रसंचालन मिलिंद चिबडे यांनी केलं. यावेळी मंत्री भरतशेठ गोगावले यांनी कार्यकर्त्यांना मार्गदर्शन करताना सांगितलंय की आमच्या प्रत्येक निवडणुकीत चाकरमानी मंडळींचं मोठं योगदान आहे. आपण न चुकता आपल्या गावी येऊन आम्हाला मतदान करत असतात आणि त्यामुळे तुमचा हा साधा मावळा चार वेळा निवडून आला आणि आता राज्याचा मंत्री झाला. आपण सर्वांनी चार टर्म आम्हाला निवडून दिलात. आता आमची जबाबदारी आहे आमच्या कार्यकर्त्यांना निवडून देण्याची, त्यासाठी आम्ही कटिबद्ध आहोत. आमच्यासाठी आपण प्रयत्न करता, आपला नोकरीधंदा बाजूला करत मतदानासाठी येऊन आम्हाला मतदान करता. मतदान पक्षानं दिलेल्या जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या उमेदवारांना आपल्याला करायचं आहे, त्यासाठीचा निर्धार मेळावा आपण घेतोय. त्यामुळे येणाऱ्या निवडणुकांमध्ये आपण सर्वजण पक्षानं दिलेल्या उमेदवारांचे एक दिलाने काम करून भरघोस मतांनी निवडून द्यायचं आहे. आपल्या विधानसभा क्षेत्रात 9 जिल्हा परिषद सदस्य, 19 पंचायत समिती सदस्य येतात. आपण या सर्व जागा यावेळेस निवडून आणण्याचा निर्धार करायचा आहे. मागच्या वेळेस आपण आमदार होतो आणि आता नामदार आहोत. गेली 25 वर्ष महाडमध्ये आपला नगराध्यक्ष झाला नव्हता, याची खंत आमच्या मनात होती. एखादा आपण सर्वांच्या माध्यमातून यावेळेस दूर केले असून महाडच्या नगराध्यक्ष पदावर शिवसेनेचा उमेदवार निवडून आणत दूर केले. आता आपल्याला 9 जिल्हा परिषद सदस्य आणि 19 पंचायत समिती सदस्य निवडून आणायचे आहेत, असा निर्धार आपण या मेळाव्याच्या माध्यमातून करून जिल्हा परिषदवर शिवसेना पक्षाचा भगवा झेंडा फडकवण्यासाठी सज्ज होण्याचं आश्वासन दिलं. यावेळी बोलत असताना मंत्री भरतशेठ गोगावले यांनी खासदार सुनील तटकरे यांना लक्ष्य केलं. सुनील तटकरे यांनी वेळोवेळी युतीत राहून आपल्या पाठीत खंजीर खुपसण्याचं काम केलं. आपण निवडून आणलेली माणगाव नगरपंचायत फोडून आपल्या ताब्यात घेतली, मात्र आपण त्यांना जशास तसं उत्तर देत म्हसळा नगरपंचायत आपण ताब्यात घेतली.
आणि श्रीवर्धनमध्ये आपण त्यांना खेळी करत नगराध्यक्ष पदावरून दूर केलं. त्यामुळे आपण जशास तसं उत्तर देत आहोत. त्यांनी समजू नये की रायगड कोणाची मक्तेदारी आहे. त्यांची मक्तेदारी मोडण्यासाठी तुमचा मंत्री, तुमचा आमदार त्यांना जशास तसं उत्तर देतोय. त्यामुळे येणाऱ्या काळात देखील आम्ही त्यांना जशास तसं उत्तर देऊ आणि जिल्हा परिषदवर युती झाली नाही तर शिवसेनेचा भगवा फडकवू, असा विश्वास मंत्री भरतशेठ गोगावले यांनी निर्धार मेळाव्यातून व्यक्त केला. सहसंपादक मानसी शिंदेसह Tej Marathi news, Mumbai.
चार वेळेला जे काय आम्हाला निवडून दिलेलं आहे आणि त्या चार वेळेला निवडून दिलेल्याची ज्या वेळेला तुम्ही आमच्यासाठी रात्रंदिवस काम करता, आता आमची जबाबदारी आहे तुम्ही जो दिलेला उमेदवार आहे त्याचं काम करा. म्हणजे मगाशी सांगितलं की आपण 55,000 मतदारांची व्यवस्था मुंबई, ठाणे, पुणे, गुजरात इथून केली होती. सगळेच आले होते अशातला भाग नाही आहे, परंतु जे आले त्याने आपल्याला निवडून दिलं हे क्रमप्राप्त, हे कोणाला नाकारता येणार नाही आहे. कारण मुंबईचे चाकरमाने आणि गाव हे आपलं समीकरण आहे, हे कोणाला विसरता कामा नाही आहे. कारण मगाशी आम्ही पोलादपूरचा दुपारी आढावा घेत होतो, तर पोलादपूरला संख्या किती आहे? 30% आणि 70% मुंबईला. पहा, आणि मग एवढा लोड आम्ही घेतोय. माझी आता विनंती आहे, आपले 9.5 जिल्हा परिषद मतदारसंघात म्हणजे 9 आणि 1 अर्धा पंचायत समिती, 19 पंचायत समितीचे सदस्य आहेत. आपल्याला मागच्या वेळेला 9 पैकी 8 जिल्हा परिषद सदस्य आपण निवडून आले होते. पोलादपूरचा एक जिल्हा परिषद सदस्य त्यावेळेला आपल्याकडनं थोडं चुकीने गेला. त्यानंतर 19 पैकी 15 पंचायत समितीचे सदस्य आपण आणले होते. महाडमध्ये तर आम्ही रेकॉर्ड केला होता, 5च्या 5 जिल्हा परिषद सदस्य आणि 10 पैकी 9 पंचायत समिती सदस्य आम्ही आणले होते. आणि म्हणून करता त्यावेळेला आपण आमदार होतो, आता आपण नामदार आहे. तुमच्या कृपा आशीर्वादाने, तुमच्या सहकार्यातून आज आपण मंत्री म्हणून काम करतो. काम करत असताना तुम्ही सांगावं की आम्ही कुठं कमी पडतोय, कुठं आळस करतोय, कुठं तुम्हाला टाळाटाळ करतोय. जे आमदारकीच्या वेळेपासून गेल्या 3 टर्म आहे तेच आपण या चौथ्या टर्मला पण मंत्री झालो तरी आम्ही तुमच्यासोबत त्या तळागाळापर्यंत आहोत. आणि म्हणून करता आता आपली जबाबदारी आहे, जे मुंबईच्या चाकरमान्यांची प्रत्येक मग ग्रामपंचायत असेल, पंचायत समिती, जिल्हा परिषद असेल, आमदारकी असेल, खासदारकी असेल, ह्याला जे काय तुमचं योगदान लागतं ते योगदान यावेळेला पुन्हा द्यायचं आहे. मग हे सांगितलं चंद्रकांतनी सगळ्यांनी, महाडची नगरपालिका ही आपली प्रतिष्ठेची होती. त्याचं कारण गेल्या 25 वर्ष ही नगरपालिका त्यांच्याकडे होती. पंचायत समिती येतात, जिल्हा परिषद येते, आपण आमदार होतो, परंतु माझी नगरपालिका येत नव्हती. एवढी बलाढ्य मोठी कामं आपण केली, तरी पण यावेळेला नगराध्यक्ष आपण आणलो, 2 सदस्य थोडे कमी पडले, संख्येला, कारण 8 नगरसेवक आपले आले, 10 त्यांचे, 2 बीजेपीचे, कारण त्यांची युती होती. आपण सिंगल पर्सन लढलो, पण आपण जवळजवळ 650च्या फरकाने आपला जिल्हा नगरसेवक निवडून आणला. म्हणजे त्याचं कारण होतं, ज्या वेळेला आपण शहरातलं राजकारण करतो त्याचा इफेक्ट हा ग्रामीण भागावरती पडत असतो आणि म्हणून करता आम्ही पूर्ण ताकदीनिशी तिथं उतरलो होतो आणि ते तर आणलंच आपण. आपण श्रीवर्धनला थोडीशी वेगळी करामत करून ठेवली, कारण जे काय स्वतःची मक्तेदारी समजत होते ती आपण हिसकावून घेतली. मागच्या वेळेला त्यांनी आपली मानगावची नगरपालिका आपण निवडून आणली, त्यांनी घेतली होती, आपण त्यांची म्हसळ्याची घेतली. म्हणजे जशास तसं उत्तर देण्याचं काम हा तुमचा मावळा करतो हे लक्षात ठेवा. आम्ही गप्प बसलेलो नाही, त्यांनी असं कोणी समजू नये की आम्हीच फक्त जिल्ह्याचे मालक आहोत, असं कोणी कोणी समजू नये. तर म्हणजे आता आजची मीटिंग अशासाठी आहे, नंतर मग मिटिंगा होतील ते तुमच्या विभाग वाईज होतील. जे आपले 9 विभाग आहेत जिल्हा परिषदचे आणि एक पंचायत समिती, त्या विभाग वाईज प्रमाणे होतील. आणि म्हणून करता आजची मीटिंग आहे, तुम्हाला इशारा देतो आम्ही. तुम्ही प्रत्येकाच्या आवडीचा उमेदवार सांगाल, पण एका प्रभागामधनं 3-4 लोक इच्छुक असतात. बऱ्यापैकी आम्ही ते सॉफ्ट करत आणलेलं आहे, त्यांना समजवत सांगत हे करत एक 3-4 ठिकाणी थोडंसं आहे ते पण आम्ही क्लिअर करतोय. कारण एकास एक तुल्यबल उमेदवार असला का तुम्हाला कोणाला काळजी करायचं कारण नाही. पण आपण आपसातच जर काय एकमेकाच्या तंगड्या ओढत बसलो तर बाकी आपला उमेदवार पडल्याशिवाय राहणार नाही आहे. उमेदवार कोणी असू द्या, मग जे सांगितलं चंद्रकांतनी त्याप्रमाणे पंचायत समितीमध्ये आपले उमेदवार निवडून आले, सदस्य सभापती झाला का आपला हक्क तिथं बनतो. आपण जाऊन तिथं उडबूस करतो. एखादा शिक्षक आरोग्य करायला लागला, एखादा ग्रामसेवक आरोग्यगिरी करायला लागला, एखादा इतर काय काम तुम्हाला असला पंचायत समितीच्या माध्यमातून तर तुम्ही हक्काने जाऊन तिथं सांगू शकता, बोलू शकता, करू शकता. जर जिल्हा परिषदेमध्ये जर का असेल तर जिल्हा परिषदेमध्ये आपले सदस्य असले तर ते तिथं अध्यक्षाच्या तिथं सभापतींच्या इथं ते तुमची काही कामं छोटे मोठी करू शकतात आणि बाकी मोठी कामाला आम्ही बसलेलो आहोत. त्यामुळे तुम्ही त्याची काही काळजी करायचं कारण नाही आहे.
साहेब, सध्या महानगरपालिकेची रणधुमाळी पाहायला मिळते आणि आपल्या पक्षाला कशा पद्धतीने यश प्राप्त होणार आहे?
आज आपण पाहिलं मुंबई महानगरपालिकेमध्ये शिवसेना भारतीय जनता पार्टी आरपीआयची युती आहे आणि त्या माध्यमातून ज्या सीट एकमेकाला वाटून दिलेल्या आहेत त्या ठिकाणच्या शिवसेनेला जवळजवळ 90-91 सीट दिलेल्या आहेत, बाकी भारतीय जनता पार्टी, त्यातल्या काय थोड्या RPIला. आणि त्या अनुषंगाने आज आपले दोन्ही नेते, मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री शिंदेसाहेब आणि देवेंद्र फडणवीस साहेब हे आज पूर्ण पायाला भिंगरी लावल्यासारखे फिरतायत आणि आम्हाला खात्री वाटते की या वेळेला मुंबई महानगरपालिकेवरती महायुतीचा भगवा फडकेल. आणि आज जी काय सभा झाली त्या सभेमध्ये आम्ही सगळ्यांना आदेश पारित करून टाकले, ज्या ज्या वार्डामध्ये, ज्या ज्या प्रभागामध्ये धनुष्यबाण असेल धनुष्यबाणाला, कमळ असेल तिथं कमळाला मतदान करून निवडून द्यावं असं आज आम्ही आवाहन करतो.
तसेच लवकरच पंचायत समितीच्या निवडणुका जाहीर होत आहेत आणि आपण महाड विधानसभा क्षेत्रातील जे मुंबईस्थित नागरिक आहेत त्यांचा जाहीर निर्धार मेळावा आयोजित केला आणि त्यांना संबोधित केला आहे.
पंचायत समिती नाही, जिल्हा परिषद पण जोडीला जिल्हा परिषद पंचायत समितीच्या अनुषंगाने आज यांना आव्हान केलेलं आहे. आज आमचे सगळे मान्यवर गावाकडून आम्ही आलेलो इथले लोक आहेत आणि त्यांना सगळ्यांना सांगितलेलं आहे की आपल्या मतदारसंघातल्या सगळ्या जिल्हा परिषदच्या सर्व सीट, पंचायत समितीच्या सर्व सीट जर काय युतीत आले तर ठीक आहे, नाही आले तर ठीक आहे, अशा प्रकारे आम्ही काम करतोय आणि त्या सगळ्यांना निवडून देण्याचं आव्हान केलेलं आहे. आणि मोठी जबाबदारी मुंबईच्या चाकरमान्यांवरती असते, कारण प्रत्येक निवडणुकीला त्यांचं योगदान, सहभाग असतो. मग ग्रामपंचायत असो, पंचायत समिती, जिल्हा परिषद असो, आमदारकी असो अथवा खासदारकी असो, या सगळ्या निवडणुकीला हे आवर्जून येत असतात आणि मोठ्या संख्येने आम्हाला विजयी करतात, त्याबद्दल त्यांचा धन्यवाद.
तर तुम्ही येणाऱ्या निवडणुकीत एकला चलोची भूमिका बजावणार आहात की युतीमध्ये येणार आहात?
परिस्थिती थोडी वेगवेगळी आहे मतदारसंघांची, बघूया. आम्ही पहिला युतीचा काही प्रमाणात फॉर्म्युला अवलंबण्याचा प्रयत्न करू. जर काही प्रमाणात पटला तर ठीक आहे, नाही पटला तर प्रत्येक पक्ष आपापला लढेल.
या ठिकाणी जे शिवसैनिक जमले होते ते प्रमुख तीन तालुक्याचे प्रमुख कार्यकर्ते होते आणि ह्या मेळाव्याचा उद्देश एकच होता की येणारी जिल्हा परिषद आणि पंचायत समिती, गेल्या वेळेस एक फक्त आमची पंचायत समिती गेलेली महाड याच्यातून, ही 100% यावेळेस सर्व उमेदवार आम्ही निवडून आणण्याचा संपूर्ण या शिवसैनिकांनी मुंबईचा प्रयत्न केलेला आहे. त्या पद्धतीने आम्ही वातावरण निर्माण केलेलं आहे मुंबईमध्ये आणि मुंबईमधल्या प्रत्येक कार्यकर्त्यांनी, शिवसैनिकांनी निश्चय केलेला आहे, जेवढी मुंबईमध्ये जेवढे मतदार आहेत ते 100% गावाला नेऊन भरघोस मताने सर्व उमेदवार निवडून आणण्यासाठी आम्ही निश्चय केलेला आहे. आणि राहता राहिला प्रश्न संघटनेचा, ही मुंबईमध्ये माननीय आमदार भरतशेठ गोगावले साहेब यांच्या आशीर्वादाने जी ही आमची फळी आहे, मुंबईची जी पदाधिकारी आहेत, ते एक कुटुंब म्हणून आम्ही सर्व पदाधिकारी काम करतो, त्या पद्धतीने आम्ही संघटनेसाठी काम करणार आहोत येणाऱ्या काळामध्ये आणि संघटना जास्तीत जास्त कशी वाढेल यासाठी आम्ही सर्व जोमाने प्रयत्न करणार आहोत, हा या ठिकाणी निश्चय केलेला आहे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.